Mumbai शहर महिला आणि मुलींसाठी सुरक्षित मानलं जातं, मात्र मुंबई पोलीस दलातीलच एक अशी घटना समोर आली आहे, त्यामुळं महिला नेमक्या कुठे सुरक्षित आहेत असा प्रश्न निर्माण झाला आहे. मुंबईतील नागपाडा मोटर परिवहन विभागात चालक असलेल्या 8 महिला पोलिसांवर एक उपायुक्त आणि 2 पोलीस निरीक्षकांनी वारंवार बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. मुंबई पोलीस दलाला काळीमा फासणाऱ्या या घटनेची सीबीआय चौकशी करण्याची मागणी करणारं एक पत्र 2 दिवसांपासून समाज माध्यमांवर व्हायरल होतंय. महिला पोलिसांचा छळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी पीडित महिलांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री आणि मुंबई पोलीस आयुक्तांकडे केली आहे. या पत्रानं मुंबईत महिला पोलीसच सुरक्षित नसतील तर सामान्य महिलांची काय कथा असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. मुंबईतील नागपाडा मोटर परिवहन विभागात चालक असलेल्या 8 महिला पोलिसांच्या सहीचं एक पत्र शुक्रवारपासून समाज माध्यमात फिरतंय. या पत्रावर 8ही महिलांची नावं आणि स्वाक्षरी आहे. 8 महिला पोलिसांनी आरोप केलाय की एक पोलीस उपायुक्त, 2 पोलीस निरीक्षक त्यांना सरकारी वाहनातून रूमवर नेऊन वारंवार बलात्कार करत होते. या तिघांसोबत एक रायटर, उपायुक्तांचा ऑपरेटर, चालक, ऑर्डली यांनीही महिलांवर अतिप्रसंग केल्याचा आरोप आहे. या महिला पोलिसांना गर्भ राहिल्यानंतर त्यांना गर्भपात करण्यासाठी बळजबरी करण्यात आली. उपायुक्तांच्या आदेशावरून त्यांना प्रत्येकी 7,000 रुपये देण्यात आले आणि याची कुठेही वाच्यता करायची नाही असा दमही देण्यात आला. पत्रात म्हटल्याप्रमाणे दोन्ही निरीक्षक आठवड्यातून 3 दिवस आम्हाला जबरदस्ती घरी घेऊन जातात, आमचं अश्लील व्हिडिओ चित्रीकरण करतात आणि हे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप महिला पोलिसांनी केला. सर्व महिला पोलीस या शेतकरी कुटुंबातील आहेत. पोलीस दलात नोकरी मिळाल्यानं सुरक्षित वाटलं होतं, पण वरिष्ठांनी आम्हाला उद्ध्वस्त केलं. तुम्ही आम्हाला हवं ते दिलं तर तुम्हाला ड्युटीवर कोणतंच काम दिलं जाणार नाही असंही आमिष दाखवलं गेलं होतं, असा आरोप महिलांनी पत्रामध्ये केलेला आहे. आम्ही या सर्वांविरोधात एकत्र येऊन संबंधित पोलीस उपायुक्तांकडे आवाज उठवला तेव्हा आमची बदली करण्यात आली. गृह विभाग आणि पोलीस आयुक्तांना 20 लाख रुपये लाच देऊन उपायुक्तांनी येथे पोस्टिंग मिळवलंय, त्यांचं तुम्ही काहीही करू शकत नाही असं त्यांच्या ऑर्डलीनं आम्हाला सांगितलं. आम्हाला तिथून हुसकावून लावण्यात आल्याचं या पत्रामध्ये महिलांनी म्हटलंय. राज्यात एक महिलाच पोलीस महासंचालकपदी नियुक्त असताना महाराष्ट्रासारख्या राज्यात महिला पोलिसांवर अशा प्रकारचे अत्याचार समोर येत असल्यानं पोलीस दलासह सर्वत्र खळबळ उडाली आहे. Bureau report, My Mahanagar live.